We were running through the night. Moon.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील ह्यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज आ भगत ज्युनियर कॉलेज गव्हाण कोपर या विद्यालयामध्ये उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कर्मवीर जयंतीचा सोहळा पार पडला. या सोहळ्यानिमित्त इयत्ता सातवी ब मधील विद्यार्थिनी आरोही नाळे हिने आपल्या जाज्वल्यपूर्ण अशा भाषणाने संपूर्ण श्रोतृवर्गाचे आणि मान्यवरांचे मन जिंकले. चला तर पाहूया तिचे हे मनोगत.
रक्ताचं दान आणि प्राणांचं बलिदान देऊन अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या महाराष्ट्र भूमीला ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील या ज्ञानसूर्याला विनम्र अभिवादन. या महाराष्ट्रात वेळोवेळी अशा व्यक्ती जन्माला येतात की त्याच्या कार्याच्या तेजापुढे हजारो रत्ने निष्फळ ठरतात. आपल्या मातृभूमीच्या पायातील अज्ञानाच्या बेड्या तोडून टाकण्यासाठी साऱ्या कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श दिला. ज्ञानाचे दान देण्या झोपडीत सूर्य आला. बावीस सप्टेंबर.